ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळांना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज मी या मालिकेतला चौतीसावा व्हिडिओ आपल्यापुढे सादर करत आहे. मला वाटतं गत व्हिडिओमध्ये मी आमच्या गुरुदेवांच्या स्मर्तुगामित्वाबद्दल सुरुवात केली होती. अर्थात सुरुवात केली म्हणजे त्याच त्याचे मी अनुभव सारखे सांगेल अशातला भाग नाही, पण सध्या हे स्मर्तुगामित्वाचं मी वाचत असताना अनेक अनुभव माझ्या लक्षात आलेले आहेत आणि मी ते नोट डाऊन केलेले आहेत. तर त्यामुळे आता काही वेळेस हे अनुभव सांगणार आहे. प्रत्येक वेळेस विषय वेगळा असेल, त्याला लेबल कुठलं लावायचं हे मी फक्त ठरवत असतो, बाकी काही नाही. या ठिकाणी स्मर्तुगामित्वाचं मी गत व्हिडिओत आपल्याला वर्णन केलेलं आहे, तेव्हा ते आता काही परत करत नाही. आमच्या सद्गुरूंचे अनेक भक्त होते आणि पुण्यामध्ये देखील त्यांचे अनेक भक्त होते. ठाणे, मुंबई, औरंगाबाद, सांगली, त्यानंतर अहमदाबाद अशा निरनिराळ्या ठिकाणी ही भक्तमंडळी विखुरलेली आहेत. पुणे येथे एक पिले नावाचं कुटुंब आहे आणि हे जे कुटुंब आहे, मी पिल्ले म्हणत नाही आहे, पिले म्हणतोय, कारण पिल्ले म्हटल्यानंतर ती साऊथ इंडियन मंडळी असतात, पण ही सगळी आपली महाराष्ट्रीयन लोक आहेत. तर आमच्या सद्गुरूंच्या सहवासात हे पिली पिले कुटुंब एकोणीसशे ब्याऐंशी साली सामील झालं आणि वारंवार त्यांना त्यांच्या काही ज्या अडचणी असतील त्या अडचणी सुटलेल्या असल्यामुळे त्यांची एक निष्ठा या स्थानावर बसली होती. आमचे सद्गुरू नेहमी आम्हाला सांगतात की तुम्हाला अनुभव आल्याशिवाय या स्थानाचं महत्त्व कळणार नाही. बऱ्याच लोकांना एक प्रश्न पडतो की सद्गुरू हे असे अनुभव का लोकांना देतात? तर सोपं उत्तर आहे, सामान्य माणसाला त्याचा प्रपंच सुखाचा व्हावा, त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या तर त्या ताबडतोब दूर व्हाव्यात, एवढीच एक सामान्य माणसाची भावना असते. कुठल्याही सामान्य माणसाला पंतप्रधान व्हायचं नाही, मुख्यमंत्री व्हायचं नाही आहे, काय अशा काही त्याच्या अपेक्षा असतात. साध्या अपेक्षा आहेत, प्रपंचातल्या अडचणी दूर व्हाव्यात. आणि त्याप्रमाणे आमच्या सद्गुरूंच्या सहवासात आल्यावर अनेक लोकांच्या ज्या प्रापंचिक अडचणी दूर झाल्या, त्यामुळे काय झालं, त्या भक्ती मार्गाकडे वळले. ही जी ईश्वरी शक्ती आहे, या ईश्वरी शक्तीची त्यांना जाण व्हायला लागली. या आध्यात्मिक परंपरेत साधारणपणे मनुष्य मात्राने त्या परमेश्वरी शक्तीचा शोध घ्यावा. जी परमेश्वरी शक्ती या पृथ्वीतलावर, या आकाशतत्वात अस्तित्वात आहे, तिचा शोध घ्यावा. आणि जी शक्ती या ब्रह्मांडात सामावलेली आहे तीच शक्ती तुमच्या शरीरात आहे, म्हणूनच तुम्ही हालचाली करू शकता. जोपर्यंत ते चैतन्य माणसात असतं तोपर्यंत तो हालचाली करू शकतो. ते चैतन्य संपलं की कोणताही प्राणी हा मृतवत होतो. त्यामुळे ते जे चैतन्य आहे ब्रह्मांडात आणि आपल्या हृदयात, याची आपल्याला जाण व्हावी, ओळख पटावी, हा एक त्यातला मार्ग आहे. आता हा सगळा मार्ग अवघड आहे, हा काही सोपा नाही आहे. परंतु असे सत्पुरुष, असे सद्गुरू, असे संत मंडळी सामान्य माणसांवर या कृपालीला त्यांची चालू असते आणि त्या माध्यमातून त्यांना परमेश्वरी शक्तीची स्मरण राहावं, आठवण राहावं, त्याच्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त करावी, याच करता हा प्रकार. तर या याच्यामध्ये आमचे पिल्ले कुटुंबियांनाही बरेच अनुभव येत होते आणि अनेक अनुभव आल्यावर मनुष्य थोडंफार जरी संकट आलं तरी सद्गुरूंचा धावा करतच असतो. अर्थात या सौभाग्यवती मला वाटतं स्मिता पिले यांना हा त्यांनी एक्झॅक्टली मला साल दिलेलं नाही आहे, पण त्यांनी दिलेलं नाही म्हणून मला पण तो काही अंदाज आहे, मी सांगणार नाही तुम्हाला. पण त्यांनी सांगितलं, एका रात्री त्यांना अस्वस्थ वाटायला लागलं आणि अस्वस्थ वाटायला लागलं, त्यांना श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला, गुदमरून गेल्यासारखं वाटलं, डोळे मिटल्यावर आपण खोल कुठेतरी अंधारात जातोय असं त्यांना वाटायला लागलं. आणि स्वाभाविक आहे असं वाटायला लागलं की आपल्याला काहीतरी होतंय म्हटल्यावर सर्व कुटुंब चिंतित होतं. आणि मग त्याप्रमाणे त्यांना काय त्रास होतो हे बघून त्यांच्या घरातल्या वडीलधाऱ्या मंडळींनी, त्यांच्या सासूबाई पण होत्या, त्यांच्या मिस्टर पण होते, आणि त्यामुळे आपण गुरुदेवांना फोन करू का?
तर याही परिस्थितीत त्या म्हणल्या, अहो गुरुदेव आता झोपले असतील, त्यांना नका फोन करू. रात्री एक दीडची वेळ होती आणि गुरुदेवांना तीन साडेतीनला ते उठत असत, त्यामुळे त्यांची झोप होऊ द्या, नको आपण त्रास द्यायला त्यांना, आपण इथून प्रार्थना करू आणि मग पहाटे बघू म्हणे. आणि मग त्यांना तो त्रास होतच होता. मग पहाटे साडेपाचच्या सुमारास त्यांनी फोन केला आणि गुरुदेवांना ते सगळं सांगितलं आणि गुरुदेवांनी त्यांना निरोप दिला की काही काळजी करू नका, मी बघतो. आणि हे एवढं पहाटे बोलणं आल्यावर एक तासात दीड तासात त्यांना बरं वाटायला लागलं. आणि मग बरं वाटल्यावर पुढे डॉक्टरांचे उपचार वगैरे त्यांनी घेतले, हा भाग वेगळा आहे. पण त्या क्षणी त्या रात्री जो काही घाबरून टाकणारा त्यांना असा प्रसंग त्यांच्यावर उद्भवला होता, त्या ह्याच्यात सद्गुरूंनी त्यांना मदत केलेली आहे. ते असं सांगतात की त्या दिवशी माझ्या सद्गुरूंच्या फोटोला, माझ्या घरातल्या सद्गुरूंच्या फोटोला त्यांनी जुईच्या फुलाचा हार घातला होता. आणि जुईचं फूल हे कसं असतं तुम्हाला माहितीच आहे का? या जुई ही सुवासिक फूल आहे आणि आपण देवालाही जुईची फुलं वाहतो आणि अनेक महिला जुईचा गजराही घालत असतात डोक्यावर. पण जुईचं वैशिष्ट्य असं आहे की थो ती थोड्या वेळातच कोमजते. अशी पाच सात तासात कोमजणारी जी फुलं आहेत ती फुलं त्या प्रसंगात तीन दिवस गुरुदेवांच्या फोटोवर त्यांचा हार होता आणि तिन्ही दिवस ती फुलं टवटवीत होती. त्यांनी सांगितलंय, या फुलाच्या माध्यमातून गुरुदेवांनी मला दाखवून टाकलं की तुझं रक्षण करण्याकरता मी इथे आलेलो आहे, काही काळजी करू नकोस. आणि त्याच्यानंतर सद्गुरूंचं त्यांना एक पत्र आलं आणि त्याच्यावर त्यांनी पत्रामध्ये लिहिलं की तुमच्यावर एक गंडांतर योग आलेला होता, तो गंडांतर योग आता दूर झालेला आहे. सद्गुरूंनी आपली शक्ती वापरून अनेक भक्तांवरचे असे गंडांतर योग वगैरे दूर केलेले आहेत. आपल्याला माहीत नसेल सांगतो की सद्गुरू ही परंपरा अशी आहे की ते कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीतले ग्रह कसेही बदलू शकतात, कसेही बदलू शकतात. त्यामुळे तो अधिकार त्यांना आहे. ही जी सगळी पंचमहाभूतं आहेत ती या शक्तीवर चालणारी असतात. ही सगळी पंचमहाभूतं या शक्तीच्या अधीन असतात. त्यामुळे भक्ताची श्रद्धा, भक्ताचा जे काही अडचण आहे ती लक्षात घेऊन बऱ्याच वेळा हे सद्गुरू परंपरेवर बसलेले लोक ही त्यांच्या कुंडलीतले ग्रही बदल, गंडांतर योग हा भविष्यातला योग आहे आणि त्यामुळे तो गंडांतर योग त्यांनी टाळला असं त्यांना पत्रच पाठवलेलं होतं. काय असतं की मी जेव्हा आपल्याला स्मर्तुगामित्वाचं सांगतो तेव्हा स्मर्तुगामी ज्या क्षणी आपण आपल्या आराध्य देवतेची करुणा मागतो त्याच क्षणी आपणास योग्य मदत मिळून संकट निवारण होतं, त्या देवतेचंच आपण स्मर्तुगामी असं म्हणत असतो. आणि श्री दत्तात्रय देवता ही स्मर्तुगामीबद्दल अत्यंत कीर्तिमान आहे आणि माझे सद्गुरू हे दत्तात्रयाचेच अवतार असल्यामुळे ते स्मर्तुगामित्व त्यांच्या नसानसात भरलेलं होतं आणि भक्तमंडळींनी आठवण केल्यास क्षणी त्यांना मदत मिळत होती. आमच्या गुरुदेवांनी तर आम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं आहे की तुमच्या घरात माझा जो प्रतिमा लावली आहे, माझा जो फोटो लावला आहे, त्याच्यापुढे बसून जरी तुम्ही प्रार्थना केली तरी ती मला पोचेल, काळजी करू नका. फोन केला पाहिजे वगैरे काही नाही. या ब्रह्मांड गोलकात माझे गुरुदेव कुठेही असले, पण तो भक्त कुठेही असला तरी त्यापर्यंत त्यांना मदत पोचविण्याचं शक्ती त्यांच्याकडे होती. त्यामुळे हे स्मर्तुगामित्व सिद्ध होतं. अर्थात पुढे सद्गुरूंनी हे सांगितलं की माझी परीक्षा बघायची म्हणून त्या फोटोपुढे काहीतरी प्रार्थना करू नका, जेव्हा खरोखरीच संकट असेल तेव्हाच करा, नाही तर मग काय होईल की अशा पद्धतीने तुम्ही काही केलं तर मग ती प्रचिती तुम्हाला येणार नाही, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आता सौभाग्यवती स्मिता पिले यांचा जो अनुभव आहे तो आपल्याला निश्चितच भावेल अशी मला खात्री आहे. तरी आपण या ठिकाणी थांबू. श्री गुरुदेव दत्त.